काश मैं भी मारा जाता, दहशतवादी मसूद अझहर ढसाढसा रडला. ऑपरेशन सिंदूरमध्ये अख्ख्या कुटुंबाचा खात्मा. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला घेत भारतीय सैन्यानं पाकिस्तान आणि पी ओ केमधील दहशतवादी तळ उद्ध्वस्त केलेत. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत केलेल्या कारवाईत मोस्ट वॉन्टेड दहशतवादी मसूद अझहरच्या कुटुंबातील चौदा सदस्यांना ठार करण्यात आलं. दहशतवादी मसूद अझहरनं एक पत्रक जारी करून म्हटलंय की भारताच्या हल्ल्यात मीही मेलो असतो तर बरं झालं असतं. तसेच भारत आता कोणाची दया करणार नाही असंही मसूदनं म्हटलेलं आहे. कुख्यात दहशतवादी मसूद अझहरच्या कुटुंबातील चौदा जणांचा खात्मा केला आहे. यात हल्ल्यात दहशतवादी मसूद अझहरचा भाऊ शतवादी भाऊ रौफ असगर हा गंभीर जखमी झालेला आहे. रौफ असगरचा मुलगा हुझैफाचाही यात समावेश आहे. तर अझहरचा भाऊ रौफ असगरच्या भावाच्या मृ पत्नीचा मृत्यू झाला आहे. यात आणखी पाच जण जखमी झाल्याची माहिती मिळते आहे. रौफ असगर हा भारतातील मोस्ट वॉन्टेड दहशतवादी आहे. पाकिस्तानच्या बहावलपूरमध्ये भारतीय हवाई हल्ल्यात जैश ए मोहम्मदचा प्रमुख मसूद अझहरची बहीण ठार झाली आहे. या हल्ल्यामध्ये घोषित दहशतवाद्याचे नातेवाईक मारले गेले आहेत. भारतीय सैन्याने पाकिस्तानच्या पंजाब आणि पी ओ केमधील दहशतवादी छावण्यांवर हल्ला केला आहे. अधिकाऱ्यांनी सांगितलं की पाकिस्तानच्या पंजाबमधील चार आणि पी ओ केमधील पाच ठिकाणी हल्ला करण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi.